ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संकेश्वर येथे वीज पडून 12 बकरी ठार, दोघा मेंढपाळांचे आर्थिक नुकसान. संकेश्वर नांगनूर ब्रिज जवळच्या शेतात गुरुवारी सायंकाळी वीज पडून 12 बकरी ठार झाली.
या संदर्भात भरमा पुजारी यांच्याकडून समजलेली अधिक माहिती अशी की संकेश्वरातील मेंढपाळ शंकर करंजगी, नांगाप्पा केरीमणी हे संकेश्वर नांगनूर ब्रिज नजीकच्या शेतशिवारालगत बकरी चारत असताना सायंकाळी विजाच्या कडकडाटासह धुवाधार पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे शंकर करंजगी, नागाप्पा केरीमणी हे एका घराच्या आडोशाला थांबले. शेत शिवारात वीज कोसळून 12 बकरी जागीच ठार झाली. बकरीच्या कळपात 200 बकरी होती, त्यातील 12 बकरी ठार झाल्या आहेत. मेंढपाळ शंकर करंजगी, नागाप्पा केरीमणी आपल्या बकरींना घेऊन घराकडे परतत असताना ही घटना घडली. दरम्यान वादळी वाऱ्याने हरगापूरगड ते संकेश्वर पादगुडी दरम्यानचे 15 ते 20 खांब कोसळल्याचं सांगितलं आहे. त्याचप्रमाणे धुवाधार पावसाने हरगापूरगड येथील एक विहीर पूर्णपणे मुजल्याचं सांगितलं आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.